ह्या संपूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास करून किती जागा आम्ही लढवू शकतो आणि किती जिंकू शकतो याचा अभ्यास केलेला आहे पारंपरिक ज्या ज्या पक्षाच्या जागा आहेत त्या पक्षाच्या त्या ते जागा त्या पक्षाकडेच राहतील मग आता विधानसभेच्या निवडणुका हे गणेश चतुर्थीच्या उत्सवाच्या निमित्त त्या पिरियडमध्ये जाहीर होतील आणि असं आहे महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही लढवणार आणि प्रचंड मताधिक्याने जिंकणार त्यामुळे जागा वाटप करत असताना ज्या मतदारसंघामध्ये पारंपरिक ज्या ज्या पक्षाच्या जा जा जागा आहेत ते त्या पक्षाच्या त्या जागा जा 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 त्या पक्षाकडेच राहतील पण त्या पक्षाला पक्षा वाटतं आहे की आपला उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी मागणी करणं हे काही गुन्हा नाही आहे त्याच्यातून सन्मानाने तोडगा निघेल पण एकत्रितपणे ह्या जागा वाटपाचा निर्णय लवकरात लवकर होईल तीन पक्षाचं जागा वाटप शिवसेना ठाकरे गटाला किती जागा मिळवत असं अपेक्षित आहे आता ठीक आहे आम्ही आमच्या पद्धतीने जागा ह्या संपूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास करून किती जागा आम्ही लढवू शकतो आणि किती जिंकू शकतो याचा अभ्यास केलेला आहे योग्य वेळी तो आकडा फोडला जाईल परंतु आता तुम्हीच वर्तमानपत्राने शंभर सव्वाशे एकशे तीस जाहीर केलेले आहेत ते ग्रहित धरून चाला